नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या नागरिकशास्त्र विषयातील भारताची संसद या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, लोकसभेवर टिंबटिंब पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. पर्याय आहेत भौगोलिक मतदारसंघ, धार्मिक मतदारसंघ, स्थानिक शासन संस्था मतदारसंघ आणि प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत. यातील योग्य पर्याय आहे भौगोलिक मतदारसंघ. दुसरं विधान आहे, भारताचे टिंबटिंब हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. पर्याय आहेत राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि सरन्यायाधीश. यातील योग्य पर्याय आहे उपराष्ट्रपती. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, शोधा आणि लिहा. यातील पहिलं विधान आहे, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात. याचं उत्तर आहे खासदार. दुसरं विधान आहे, कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे. याचे उत्तर आहे भारताची संसद. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. उत्तर, दर दोन वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि पुन्हा तितक्याच सभासदांची निवड केली जाते. टप्प्याटप्प्याने मोजक्याच संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते. त्यामुळे राज्यसभेला कायमस्वरूपी सभागृह म्हणतात. दुसरं विधान आहे, लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. उत्तर, लोकसभेतील सदस्य हे जनतेकडून थेटपणे निवडून दिले जातात. हेच सदस्य जनतेला प्रत्यक्षपणे जबाबदार आणि उत्तरदायी असतात, म्हणून लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात? उत्तर, लोकसभेतील सदस्य जनतेकडून थेटपणे निवडून दिले जातात. या निवडणुकीसाठी भौगोलिक मतदारसंघ निर्माण केलेले आहेत. लोकसभेची मुदत पाच वर्षांची असते. लोकसभेच्या निवडणुका दर पाच वर्षांनी होतात. काही वेळेस पाच वर्षांची मुदत पूर्ण होण्याआधीच लोकसभा विसर्जित झाल्यास त्यावेळी घेतलेल्या निवडणुकांना मध्यावधी निवडणुका म्हणतात. यातील दुसरा प्रश्न आहे, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा. उत्तर, लोकसभा अध्यक्ष लोकसभेचे प्रतिनिधित्व करतात. लोकसभेच्या सभासदांना लोकप्रतिनिधी या नात्याने काही हक्क आणि विशेषाधिकार असतात, त्यांची जपणूक अध्यक्ष करतात. सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे चालवणे, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे, कामकाजविषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार ते चालवणे इत्यादी कामेही अध्यक्षांना करावी लागतात.
स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. उत्तर, यातला पहिला टप्पा आहे पहिले वाचन. संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो व विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट करतो. यास विधेयकाचे पहिले वाचन असे म्हणतात. दुसरा टप्पा आहे दुसरे वाचन. दुसऱ्या वाचनाचे दोन टप्पे असतात. पहिल्या टप्प्यात विधेयकातील उद्दिष्टांवर चर्चा होते. सभागृहातील सदस्य विधेयकाबद्दल आपले मत व्यक्त करतात. त्यानंतर दुसऱ्या वाचनाच्या दुसऱ्या टप्प्यास सुरुवात होते. या टप्प्यात विधेयकावर कलमवार चर्चा होते. तिसरा टप्पा आहे तिसरे वाचन. तिसऱ्या वाचनाच्या वेळी विधेयकावर पुन्हा थोडक्यात चर्चा होते. विधेयक मंजूर करण्याच्या ठरावावर मतदान होते. विधेयकास आवश्यक बहुमताची मंजुरी मिळाली तर सभागृहाने विधेयक संमत केले असे मानले जाते. चौथा टप्पा आहे संसदेच्या दुसऱ्या सभागृहातही विधेयक वरील सर्व प्रक्रियांमधून जाते. दोन्ही सभागृहांनी विधेयकास मंजुरी दिल्यानंतर ते राष्ट्रपतींच्या संमतीसाठी पाठवले जाते. पाचवा टप्पा आहे केंद्रात लोकसभा व राज्यसभा यांच्यात विधेयकाबद्दल मतभेद झाल्यास दोन्ही सदनांच्या संयुक्त अधिवेशनात विधेयकाचे भवितव्य ठरते. राष्ट्रपतींच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकाचे रूपांतर कायद्यात होते व कायदा तयार होतो. स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यामध्ये राज्यसभेत बारा सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. या सदस्यांची निवड करताना कोणते निकष असतात याची माहिती मिळवायची आहे. राज्यसभेत राष्ट्रपतींमार्फत बारा सदस्यांची नेमणूक करताना खालील निकष आवश्यक असतात. राज्यसभेत बारा सदस्यांमधून निवड होण्यासाठी सदस्याला साहित्य, विज्ञान, कला किंवा समाजसेवा या क्षेत्रातील सखोल ज्ञान किंवा अनुभव असावा. तसेच या सदस्याचे वय तीस वर्षांपेक्षा कमी नसावे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण भारताची संसद या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.